जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तोंडवळी खालची. तर आज शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं शाळेतील पहिलं पाऊल म्हणजे 7 नोव्हेंबर 1900 या दिवशी त्यांनी शाळेमध्ये प्रवेश घेतला. यानिमित्त शाळेमध्ये विद्यार्थी दिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व त्यानंतर विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या जीवनातील सर्वात महान पुरुष आहेत. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे आहे. त्यांची जन्मतारीख 14 एप्रिल 1891 साली त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव होते रामजी व त्यांच्या आईचे नाव होते भीमाबाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच खूप हुशार व महत्त्वाकांक्षी होते. ते आपल्या शैक्षणिक जीवनात 18 तास अभ्यास करत व त्यांनी बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या आधारे ते परदेशात जाऊन MHP D.Ed या अर्थशास्त्राचा अभ्यास करून ते बॅरिस्टर बनले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणसाला माणूसपण मिळवून दिले. महाड सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश, मनुस्मृती दहन व हे संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केले. धन्यवाद.
छान.
नमस्कार, माझे नाव पल्लव विद्याधर पराडकर. मी तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचनाचा छंद होता. 7 नोव्हेंबर 1900 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातारा शहरातील राजवाडा चौकातील प्रतापसिंग हायस्कूल येथे गेले.
ते हायस्कुलात गेले तेव्हा त्यांचे नाव भिवा असे होते. ते ते तिथे पहिली ते चौथीपर्यंत शिकले. दुर्दैवाने 6 डिसेंबर 1956 रोजी महामान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला अखेरचा श्वास घेतला. जय हिंद, जय भारत.
आणि जन्मतारीख काय सांगितलं?
14 एप्रिल.
इसवी सन?
1856. 91, सॉरी, 91.
1891. छान.
नमस्कार, माझे नाव आराध्य आनंद कोचरेकर. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. कोणी म्हणतात भीमराव, कोणी म्हणतात भीमराव, कोणी म्हणतात बाबा, कोणी म्हणतात बाबा. म्हणूनच माझ्या मनात ताबा आहे या महावीराचा. म्हणूनच माझ्या मनात ताबा आहे या महावीराचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे महान नेता होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी गरीब दीनदलितांच्यासाठी मोठा कार्य केले. अस्पृश्य व अन्याय याविरुद्ध मोठा संघर्ष केला. परिस्थिती कधी बिघडवत नाही, परिस्थिती कधीही बिघडवत नाही. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील ते कोण अब्जाधीश नाही होते, ते कोण अब्जाधीश नाही होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचण्याची इतकी आवड होती, त्यांच्या हातामध्ये एक पुस्तक आले की ते वाचूनच पूर्ण करणार, ते वाचूनच पूर्ण करणार असे ते बोलत. पण त्यांना पुस्तक परत देण्याची इतकी गरिबी होती, पण ते उपाशी पोटी राहून ते पुस्तक परत देत होते. भगवद्गीता कहते है हिंदू बनो, भगवद्गीता कहते है हिंदू बनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हमारे भारत देश के संविधान के शिल्पकार है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांचे महत्त्व आहे की मी हे पुस्तक वाचलं, हे वाचूनच पूर्ण करणार, पण मला हे परत वाचण्याची गरज पडणारच नाही. त्यांनी शिकवण दिली की संघटित व्हा, संघर्ष करा, हे शिकवण दिली. आपण सर्वांनी शिक्षण, समानता याच्याबद्दल महत्त्व समजून घ्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव दीपश्री प्रमोद तुळसकर. मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल भाषण सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या इतिहासातील सर्वात मोठे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला, महू येथे झाला. त्यांनी भारतात सर्वात मोठे संविधान लिहिले. भारतात जगातील सर्वात मोठे लिहिले संविधान. त्यांनी अस्पृश्यता व अन्याय या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स हे उच्च शिक्षण घेतले. भाषण संपवते. जय हिंद.
टाळ्या.